नमस्कार, ॲडव्होकेट योगेश माकणे, अध्यक्ष लोकसंघर्ष पक्ष. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे तो फक्त प्रबोधनासाठी आहे, पण ते प्रबोधन करताना मला एका व्यक्तीवरती किंवा एका विचारधारेवरती टीका करणं खूप गरजेचं आहे, किंवा ते जे बुद्धिभेद करतायत त्या बुद्धिभेदाची मला पोलखोल करणं खूप गरजेचं आहे. पहिल्यांदा तर बिहारमध्ये जी इलेक्शन जिंकली एन डी एनी, कारण यात बी जे पीचं काही कर्तृत्व नाही आहे, ते एन डी एनी जिंकलेली निवडणूक आहे, त्याच्याकडेच मी येणार आहे. पण त्याच्या आधी काल आपल्या देशातला जो नॉन बायोलॉजिकल विश्वगुरू आहे असं तो स्वतःला म्हणतो, तो नॉन बायोलॉजिकल नाहीये, तो नॉन बायोलॉजिकल नाहीये हे त्याच्या वैचारिक गटारगंगेतनं अनेक वेळा गेल्या काही वर्षांमध्ये सिद्ध झालेलं आहे. काल एका न्यूजपेपरचा सोहळा होता आणि त्याच्यामध्ये हा तिथे गेला होता आणि ह्यांनी तिथे लॉर्ड मेकॅलीचे जी कार्यपद्धती होती किंवा जी शिक्षण पद्धती त्यांनी एक तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वी भारतामध्ये राबवली, दोनशे वर्षापूर्वी अंदाजे, म्हणजे मी काही खोलात जात नाही, त्याच्यावरती यांनी भाष्य केलं की लॉर्ड मेकेलेनी कशा प्रकारे प्राचीन भारतीय जी शिक्षण व्यवस्था होती, विद्यादानाची व्यवस्था होती, ती मोडून इंग्लिश किंवा इंग्रजांची जी भौतिक शिक्षणाची जी पद्धत आहे ती भारतामध्ये लागू करून भारताचा वैचारिक, शैक्षणिक, सांस्कृतिक कसा ऱ्हास केला याबद्दल हा प्राणी काल बोलला. तर मित्रांनो, आणि मुळात त्याचे जे अंधभक्त आहेत त्या अंधभक्तांनो, लॉर्ड मेकालेनी जर का भौतिक शिक्षणाचा पाया या भारतामध्ये घातला नसताना तर आज या भारतामध्ये फक्त आणि फक्त एका समाजाचे लोक शिकू शकले असते. दुसरी गोष्ट, अंधभक्तांनो, आज तुम्ही स्वतः, तुमची मुलं, तुमचे नातेवाईक आज जे परदेशात जात आहेत, युरोपमध्ये जात आहेत, अमेरिकेत जात आहेत, ऑस्ट्रेलियामध्ये जात आहेत, जपानमध्ये जात आहेत, तिथं जाऊन सेटल्ड होत आहेत, सिंगापूरला सेटल्ड होत आहेत, हे निव्वळ आणि निव्वळ लॉर्ड मेकॅलेच्या शिक्षण पद्धतीमुळेच सहज शक्य झालेलं आहे.
कारण भारतीय प्राच्यविद्या किंवा प्राचीन जे शैक्षणिक पद्धती होती त्याच्यामध्ये भौतिक शिक्षणाचा अभाव होता. आज हे जे मॉडर्न सायन्स आहे, मॉडर्न मॅथमॅटिक्स आहे, हे शिकण्याची संधी, उपलब्धता ही निव्वळ आणि निव्वळ लॉर्ड मेकॅलेच्या शिक-, शिक्षण पद्धतीमुळे भारतीयांना मिळालेली आहे. अन्यथा एका समाजाचे काही लोक ठराविक मुठभर शिकले, शिकले सुद्धा काय असते तर ते सगळे वेद विद्या शिकले असते आणि आपल्याला गाईचं मूत पाजायला यांनी भाग पाडलं असतं. अहो, गाईचं वासरू सुद्धा दूध पितं, गाईचं मूत पित नाही. कळतंय का तुम्हाला? गाईचं वासरू सुद्धा दूधच पितं, तिचं मूत पित नाही. आणि या येडझव्यांनी आपल्याला गाईचं मूत प्यायला भाग पाडलेलं आहे. ही भारतीय प्राचीन विद्या किंवा ही भारतीय प्राचीन शिक्षण पद्धती हे आपल्यावरती आज थोपू पाहतायत. उघडा डोळे अंधांनो, आणि ज्यांचे डोळे उघडे आहेत त्यांनी बोलायला शिका, कारण तुम्ही बोलत नाही आहात म्हणून ह्या अंधांचं सगळं चाललेलं आहे. आणि मग बुद्धिभेद कसा करायचा हे Republic of R S S मधल्या लोकांकडनं शंभर टक्के शिकावं. बिहारमध्ये इलेक्शन झाली, सेम मध्य प्रदेशच्या धर्तीवरती, महाराष्ट्राच्या धर्तीवरती लाडक्या बहिणीसारखी योजना महिला सन्मान म्हणून आणली गेली. प्रत्येक महिन्याला दहा हजार रुपये दिले गेले. आणि या फुकटच्या रेवड्या संस्कृतींमुळे आज भारत पूर्णपणे संपलेला आणि विकला गेलेला आहे. कारण मित्रांनो, आज ना उद्या अदानी, अंबानी, टाटा, बिर्ला किंवा तत्सम कोणी लोक असतील यांना मोठमोठी कॉन्ट्रॅक्ट्स मिळवण्यासाठी हे उद्या डायरेक्ट गव्हर्नमेंटला डोनेशन देतील आणि डोनेशन घेणं अलाउड आहे गव्हर्नमेंटला. होय, भारतीय संविधानानुसार, इन्कम टॅक्स ऍक्टनुसार भारतीय सरकार, केंद्र सरकार, राज्य सरकार एखाद्या व्यक्तीकडनं डोनेशन घेऊ शकतं. मग उद्या अंबानी देईल हजार कोटी आणि म्हणेल मी सांगेल तसं करा, घाला गुलामीची पाटी. यासाठी हे सगळं लपवण्यासाठी हा काल जो प्राणी लॉर्ड मेकॅलीकडे आपल्याला घेऊन गेलेला आहे, अंधभक्तांनो, हे समजून घ्या. आज आपण पूर्णपणे फिनिश्ड अँड सोल्ड आहोत. आज आपल्याला प्रचंड आणि काय म्हणू शकतो आपण, नैतिकतेची खूप गरज आहे. आज ही फुकटची रेवड्यांची जी संस्कृती आहे तिला लाथ मारायची वेळ आपल्यावरती आलेली आहे. आज जर का आपण लाथ मारली नाही तर पुढच्या काही वर्षामध्ये लाथा खायला तयार राहायला लागेल.
अक्षरशः भारतातले कित्येक चांगले चांगले लोक नुसते शिकलेलेच नाहीत, उच्च शिक्षित नाहीत, ज्यांनी या भारतामध्ये करिअर केलं, जसं विराट कोहली भारत सोडून गेलेला आहे. हा मुकेश अंबानी, तुम्हाला वाटतं हा इथं पैसा कमवतोय, हा भारतीय आहे? नाही, यांनी सुद्धा लंडनची सिटिझनशिप घेतलेली आहे. मित्रांनो, असे चांगले लोक या देशातनं का निघून चाललेले आहेत? आणि आपल्यावरती देखील एक दिवस पलायन करायची वेळ येईल, कारण यांना रिपब्लिक ऑफ भारत नकोय, यांना हवाय Republic of R S S. मग Republic of R S S काय आहे? तर Republic of R S S मध्ये फक्त आणि फक्त उच्चवर्णीयांना शिक्षण, फक्त आणि फक्त उच्चवर्णीयांना सगळे अधिकार. हे जे समरसता म्हणतात ना, या समरसतेमध्ये समान हक्क नसतो. समजून घ्या, समरसता हा बुद्धिभेदाचा शब्द आहे. आम्हाला हवी आहे समानता, जी भारतीय संविधानाने आम्हाला गॅरंटी दिलेली आहे की सगळे इथं समान असतील म्हणून. आणि मग तुम्ही मला सांगा की खरंच इथं सगळे समान आहेत का हो? मग सगळे सगळे जर का समान असतील तर पार्थ पवारवरती पहिला गुन्हा दाखल करा, कारण तो देखील त्या प्रकरणामध्ये तेवढाच गुन्हेगार आहे जेवढा त्याचा तो मावस भाऊ गुन्हेगार आहे. अजित पवारवरती पण गुन्हेगार गुन्हा दाखल करा, कारण अजित पवारच्या शिवाय संमतीशिवाय हे होऊच शकत नाही. आणि मुख्यमंत्री फडणवीसवरती पण गुन्हा दाखल करू करा, कारण हे सगळं त्यांना माहीत होतं. मे महिन्यामध्ये ट्रान्झॅक्शन घडले मित्रांनो, काल आज नाही घडलेलं. मे महिन्यामध्ये सहा महिने उलटून गेल्यानंतर प्रकरण बाहेर का काढलं जातं हे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे सगळं. कट मिळाला नाही की प्रकरण बाहेर निघतं, म्हणजे हे सगळे गुन्हेगार आहेत, पण यांच्या कोणावरती गुन्हा दाखल होत नाहीये, कारण Republic of R S S ची समरसता आहे ही. ही भारतीय संविधानाने दिलेली समता नाहीये. आम्हाला भारतीय संविधानाने दिलेली समता हवी आहे, कारण समरसतेमध्ये तुम्ही हक्क मागितलात तर लाथा मिळतात आणि समानतेमध्ये तुम्ही हक्क मागितलात तर तुम्हाला आदर मिळतो, सन्मान मिळतो, शेजारी बसायची, शेजारी बसून जेवायची व्यवस्था केली जाते. समरसतेमध्ये काही ठराविक लोकांना गादीवरती झोपायची परवानगी असते, उरलेल्यांना फडशीवरती झोपवलं जातं. आणि म्हणून मित्रांनो, आज आपण भारत किंवा भारतीय म्हणून अत्यंत अधोगतीला येऊन पोचलेलो आहोत. आता तरी शहाण्यांनो बोला, आता तरी शहाण्यांनो व्हिडिओ शेअर फॉरवर्ड करा, घरामध्ये चर्चा करा, मुलाबाळांबरोबर बायकांबरोबर चर्चा करा, कारण बिहारचं इलेक्शन किंवा महाराष्ट्राचं इलेक्शन हे काही दिवसांमध्ये आपल्यावरती जी गुलामगिरी लादली जाणार आहे त्याचं हे प्रतीक होणार आहे.
आपण जर का लवकर सुधारलो नाहीत, हे रेवड्यांची संस्कृती जर का बंद झाली नाही तर आज महाराष्ट्राची अवस्था कुठे आहे तुम्हाला माहीत नाही मित्रांनो. काही रिपब्लिक ऑफ आर एस एसमध्ये राहणारे माझे सगळ्या जाती धर्माचे मित्र आहेत हा, रिपब्लिक ऑफ आर एस एसला मानणारे, सगळ्यात महत्वाचं परत एकदा ऐका, रिपब्लिक ऑफ आर एस एसला मानणारे सगळ्या जाती धर्माचे माझे मित्र आहेत, माझे सख्खे नातेवाईक पण आहेत. पण ते कुठे राहतात माहितीये का? ते राहतात शहरातल्या चांगल्या भागामध्ये. त्यांना त्यांच्या तालुक्याची, त्यांच्या जिल्ह्याची, म्हणजे राज्याची अवस्था तर खूप लांब आहे, त्यांच्या तालुक्याची, त्यांच्या शहराची, कारण शहरातल्या काही चा-, चांगल्या भागामध्ये राहतात. शहर पण किती वाईट झालेले हे देखील त्यांना कळत नाहीये. आणि मग मला त्या अंधभक्त आणि त्या ढोंगी हिंदूंना प्रश्न आहे की तुम्ही मला सांगा की आज पोल्युशन जे वाढतंय त्याचा श्वास काय फक्त मुसलमान, ख्रिश्चन, बौद्ध घेतोय का? लिंगायत, जैन घेतोय, हिंदू घेत नाहीये. ट्रॅफिकमध्ये अडकणारा काय आहे, कोण आहे? हिंदू नाहीये. हा, भ्रष्टाचाराचा सामना करावा लागणारा हिंदू नाहीये. मग तुम्ही मला सांगा, आज आजही भारतामध्ये शहाऐंशी टक्के हिंदू आहेत. मग या सगळ्याचे सफरर ज्याला म्हणतो, म्हणजे पीडित, ज्यांना त्रास होतोय, ते शहाऐंशी टक्के हिंदूच आहेत ना. मग जर का हे सहिष्णु हिंदुत्व टिकवायचं असेल, जे तुकाराम महाराजांनी आपल्याला शिकवलेलं आहे, ज्ञानेश्वर महाराजांनी शिकवलेलं आहे, संत गाडगे महाराजांनी शिकवलेलं आहे, ते जर का आपल्याला टिकवायचे असेल तर स्वकीयांविरुद्धची स्वातंत्र्याची लढाई आम्ही सुरू केलेली आहे. तुम्ही आम्हाला आमच्या बरोबर सामील व्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र.